Karjat तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बीड बुद्रुक हद्दीतील आवलस नेवाली येथे रहिवासी प्रफुल्ल प्रवीण चंदनशिवे यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले आहे. हे घरकुल त्यांनी गावाबाहेर त्यांच्या 30 वर्षापासूनची वहिवाट असलेल्या जागेवर ग्रामपंचायतीच्या मान्यतेने बांधले आहे. मात्र या बांधकामासंदर्भात नेवाली गावातील काही व्यक्तींनी कर्जतचे गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार करत रस्ता न सोडल्याचा आरोप केला. यावर प्रफुल्ल चंदनशिवे यांनी 17 फूट रस्ता सोडल्याचे लेखी निवेदन गटविकास अधिकारी, तहसीलदार व कर्जत पोलीस स्टेशन यांच्याकडे सादर केले आहे. प्रफुल्ल चंदनशिवे यांनी आपल्या पत्रात स्पष्ट केले की माझी या जागेवर 30 वर्षाहून अधिकची वहिवाट आहे. तसेच या घराखेरीज माझ्याकडे दुसरे कुठलेही निवासस्थान नाही, तरीसुद्धा मला विनाकारण त्रास दिला जात आहे. जर मला न्याय मिळाला नाही तर मी उपोषणाला बसणार आहे, असा ठाम इशाराही त्यांनी दिला आहे. या प्रकरणात संबंधित यंत्रणांनी त्वरित योग्य तो निर्णय घेऊन प्रफुल्ल चंदनशिवे यांना न्याय द्यावा अशी मागणी होते.
जय भीम, जय शिवराय. माझं नाव प्रफुल्ल प्रवीण चंदनशिवे, राहणार नेवाळी. मी एका कुरिअर कंपनीमध्ये काम करत आहे आणि माझं कुटुंब आहे, माझी पत्नी, माझ्या दोन मुली, माझी आई. मला पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल आलेलं आहे आणि ते घरकुल बांधण्यासाठी घरकुल मी बांधलेलं आहे आणि घरकुल जेव्हा बांधत असताना गावकऱ्यांकडून मला रस्त्यासाठीची मागणी केलेली होती. तर रस्त्यासाठीची मागणी करत असताना मी त्यांना ग्रामपंचायतीचे लोक येऊन त्यांना जागा दाखवून दिलेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार साधारणतः 18 फूट रस्ता सोडलेला आहे. 18 फूट रस्ता सोडून सुद्धा त्या लोकांनी मला वारंवार प्रशासनाकडून नोटिसा पाठवत आहेत आणि नोटिसा पाठवून देत आहेत. तर त्या नोटिसा पाठवल्यानंतर आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा पण प्रयत्न केला, पण ते काही मानण्यास तयार नाही आहेत. तर ते झाल्यानंतर त्यांनी आता काय केलं की चॅनलद्वारे एक व्हिडिओ व्हायरल केली आहे आणि आम्हाला हे करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं काय काय झालेलं आहे की आम्ही लोक आहे, माझं घर हे गावाच्या एक बाजूला असल्यामुळं आम्ही लोक भयभीत झालेलो आहे आणि हे असंच जर पुढे चालत राहिलं तर मी आमरण उपोषण करेल.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.